हाय, हॅलो, नमस्कार मैत्रिणींनो, आपण आज बघणार आहे पेरूपासून झटपट असं चटपटीत लोणचं. तर मी त्याच्यासाठी लागणारं साहित्य सांगते तुम्हाला. इथे मीठ घेतलेलं आहे, साखर आहे, इथे गरम मसाला आहे आणि जिरे आणि मोहरी आपल्याला फोडणीसाठी लागणार आहे. इथे धन्याची पूड घेतलेली आहे, हळद आहे आणि लाल तिखट, एवढं साहित्य लागणार आहे. आता आपण हा पेरू आधी वरच्या साईडने खालच्या साईडने कट करून आणि त्याचे काप बनवून घेते. वरची आणि खालची साईड अशी कट करून घ्यायची आहे. फ्रेश पेरू भेटलेला आहे आपल्याला. नंतर हे असे उभे काप करते आता त्याचे. हे बघा, लाल पेरू आहे मस्त. आपण आता पेरू कट करून घेऊ. बिया काढून घ्यायच्या आहे, मुलांना बिया आवडत नाही ना, त्याच्यामुळे तुम्हाला हव्या तर तुम्ही राहू देऊ शकता. बियांचा भाग काढून घ्यायचा आपल्याला. छान आंबट गोड चवीचं लोणचं बनतं हे, तुम्ही पण नक्की करून बघा. आणि तुम्हाला माझी ही रेसिपी आवडली तर लाईक, शेअर, कमेंट करायला विसरू नका. स्वागत आहे तुमचं आपल्या चॅनलवर Safar with Sarita. कोणी जर नवीन जॉईन झालेला असेल तर आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि जास्तीत जास्त व्हिडिओ नातेवाईकांमध्ये शेअर करा. आतल्या बिया अशा काढून घेतल्या आणि आता बाकीचे याचे काप करून घेते. मीडियम साईजचे काप करायचे तुम्हाला हवे तर तुम्ही उभे पण काप करू शकता किंवा मग याच्यापेक्षा बारीक हवे असतील तर बारीकही करू शकता. अगदी अशी पौष्टिक बनते ही रेसिपी, तुम्ही पण नक्की ट्राय करून बघा. आपण ह्या भांड्यामध्ये काढून घेऊ आता ते. याच्यामध्ये आपल्याला सर्व मसाले वगैरे मिक्स करायचे आहे. या भांड्यामध्ये आता आपण काढून घेतले, त्याच्यावर आता मीठ टाकू. अर्धा चमचा मीठ घ्यायचं आपल्याला, अर्धा चमचा साखर घ्यायची आहे. आंबट गोड चवीचं बनवायचं आहे आपल्याला. अर्धा चमचा आपल्याला गरम मसाला घ्यायचा आहे, अर्धा चमचा धने पावडर घ्यायची आहे अगदी चिमूटभर अशी हळद घ्यायची आपल्याला आणि लाल तिखट घ्यायचं आहे अर्धा चमचा. आता हे असंच ठेवू आपण. आता तेल कडकडीत गरम करून घेते आणि फोडणी बनवते मी. या ठिकाणी कडकडीत तेल गरम करून घेतले, त्याच्यावर आपण आता अर्धा चमचा मोहरी टाकू, अर्धा चमचा जिरे टाकू आणि ही कडकडीत फोडणी आपल्याला याच्यावर टाकायची. ते मसाले टाकले त्याच्यावरच टाकायची आहे, म्हणजे ते मसाल्याला पण छान स्वाद उतरेल. आता हे मिक्स करून घ्यायचं आहे आपल्याला. अगदी झटपट आणि चटपटीत अशी ही रेसिपी तयार होते. तुम्ही पण नक्की करून बघा. आपल्या चॅनलवर कोणी नवीन असेल तर सफर विथ सरिता चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. हे बघा किती छान बनतं बघा. नवीन अशी वेगळ्या प्रकारची रेसिपी आहे, नक्की ट्राय करा. तयार झाली या ठिकाणी झटपट असे पेरूचे लोणचे. अगदी पाच ते सात मिनिटांमध्ये तयार होते, खायला अगदी छान लागते. जेवणाबरोबर तुमची जेवणाची चव वाढवेल. तुम्हाला माझी ही रेसिपी आवडली तर नक्की लाईक, शेअर, कमेंट करायला विसरू नका. आणि आपल्या चॅनलवर कोणी नवीन असेल तर सफर विथ सरिता चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. भेटूया अशा एका नवीन रेसिपीसह, तोपर्यंत बाय.